Lok Sabha निवडणुकीत राज्यात सपाटून मार खाणाऱ्या महायुतीने आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. निवडणूक जिंकून सत्ता टिकवण्यासाठी विविध योजनांच्या घोषणा केल्या आहे, पण महायुतीत असलेल्या मित्रपक्षांमध्येच धुसफूस असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सरकारी योजना आणि फाईल्सवरून महायुतीत वाद निर्माण झाला आहे. सरकारमध्ये एकत्र असल्याने मंत्री आणि आमदार उघडपणे बोलत नाही, पण खासगीत ते याबद्दल नाराजी व्यक्त करत आहे. अजित पवारांच्या गटातील मंत्री आणि आमदारांच्या फाईल्स मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयात अडकल्या असल्याचं वृत्त एबीपी माझाने दिलं आहे. त्यामुळेच महायुतीत सगळं काही अलबेल नसल्याच्या चर्चा सध्या राज्यात जोर धरू लागल्या आहे. दादा गटातील आमदार आणि मंत्री यांनी मुख्यमंत्री कार्यालयात मंजुरीसाठी पाठवलेल्या फाईल्स अडकून ठेवल्या आहेत. त्यामुळे दादा गटातील आमदार नाराज आहे. मुख्यमंत्री कार्यालयाकडून फाईल्स अडकून ठेवण्यात आल्याने ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजितदादा गटाच्या आमदारांची गोची झाली आहे. दादा गटातील मंत्री आणि आमदारांच्या अठरा ते वीस महत्त्वाच्या फाईल्स मुख्यमंत्री कार्यालयात अडकल्या आहेत. त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्वाक्षरी न केल्याने मतदारसंघातील विकास कामं अडकली आहेत. मुख्यमंत्री कार्यालयाने फाईल्स कोणत्या कारणामुळे रोखून ठेवल्या हे अजून कळू शकलं नाही, पण यामुळे महायुतीत धुसफूस पाहायला मिळत आहे.